विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची आज बैठक असेल. हिवाळी अधिवेशनासंदर्भात आज मुहूर्त ठरणार आहे. नागपूर अधिवेशनाची तारीख आजच ठरणार असल्याचं कळतंय. विधानसभेसाठी काय कामकाज ठेवता येईल यावर देखील चर्चा केली जाईल. विरोधक कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत सामील होणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची आज बैठक असेल आणि याच बैठकीमध्ये हिवाळी अधिवेशनासंदर्भात चर्चा केली जाईल. हिवाळी अधिवेशनासंदर्भात मुहूर्त ठरणार आहे. नागपूर अधिवेशनाची तारीख आजच ठरण्याची ही शक्यता वर्तवली जाते. या संदर्भात जुई जाधव आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. जुई,
अगदीच आपण पाहतोय वर्षा की आज कामकाज सल्लागार समितीची बैठक पार पडणार आहे आणि हिवाळी अधिवेशन नेमकं कधी असेल हे याची देखील चर्चा आज केली जाणार आहे आणि बैठकीमध्ये नेमकं काय आहे ते ठरवलं जाणार आहे. मात्र या बैठकीमध्ये विरोधक सामील होत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे, कारण का या बैठकीमध्ये सत्ताधारी जे सदा सदस्य आहेत ते तर उपस्थित असतात, मात्र विरोधक देखील उपस्थित असतात.
हम्म
हिवाळी अधिवेशन नागपूरला असतं. जी प्राथमिक माहिती आणि तारीख प्राथमिक माहितीनुसार सोळा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर नागपूरला हिवाळी अधिवेशन पार पडणार आहे.
हम्म
मात्र आजच्या या कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये तारीख ठरवली जाईल आणि कामकाज किती दिवसांचं असेल, कशा प्रकारे चालवायचं, किती दिवस चालवायचं आणि किती वेळ कामकाज चालवायचं हे सगळं ठरवलं जाणार आहे. वर्षा,
निश्चितच जुई, आज आपण पाहतोय खरं तर ही बैठक असली तरी आज मविआचे नेते हे शपथ घेणार आहेत. मविआचे आमदार शपथविधी त्यांचा पार पडेल. या सगळ्या कामकाजानंतर नेमकी ही सल्लागार समितीची बैठक कधी असणार आहे याची वेळ कळू शकली आहे का?
वेळ जी आहे ती अजूनही निश्चित झाली नाहीये वर्षा.
हम्म
मात्र सल्लागार समितीची बैठक आजच पार पडणार आहे. शपथविधी सोहळ्याच्या नंतर ही बैठक पार पडण्याची शक्यता आहे, कारण का आधी शपथविधी सोहळा जो आहे तो पार केला जाईल, आमदारांचा सर्व आमदारांना शपथ दिली जाईल आणि त्यानंतरच हा जो सोहळा आहे, शपथ बैठक आहे सल्लागार समितीची ती पार पडेल.
हम्म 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 निश्चितच जुई, त्यामुळे या बैठकीत नेमकं काय होतंय ते पाहावं लागेल.
वर्षा.
तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.